बघतो ते म्हणजे आता व्हेरी क्लिअर झालेलं आहे की sharad pawar हे जरांगे पाटील यांच्या बरोबर आहेत. थोडं थांबा, राजकीय पक्ष आपला कलर दाखवायला सुरुवात करतील. एन सी पीने आता आपला कलर दाखवायला सुरुवात केलेला आहे. मोदींकडे जा, टक्केवारी वाढून घ्या आणि ओबीसीच्या कोट्यामध्ये मराठ्यांना घ्या. ते माझं म्हणणं असं आहे की आता असणारा हा जो इश्यू आहे तो आमच्या दृष्टीमध्ये त्या संघटनांशी बोलून आम्ही असं ठरवू. आत्ताच्या ह्याच्यामध्ये एका बाजूला आदिवासी आहे, दुसऱ्या बाजूला धनगर समाज आहे. त्याच्यामुळे पक्षाने असं असं ठ पक्षाने असं ठरवलं की कोर्टाचा जो निर्णय तो आपण त्या ठिकाणी मान्य करायचा. त्याच्यामुळे असं कोर्ट काय म्हणतं हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे.
तर मराठ्यांच्या संदर्भात तुम्ही जशी भूमिका मांडली की मराठ्यांचं ताट वेगळं, ओबीसीचं ताट वेगळं, असं.
ते माझं म्हणणं असं आहे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आम्ही असं जे काही कालचं तुम्ही कोणी शरद ते झालं का वक्तव्य शरद पवारांचं
हा बोल तसं.
बोललं, पण तुमच्या चॅनलवरती कुठलेच आलं नाही आहे की शरद पवारांनी असं जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे हे रत्नागिरीला स्टे झालेलं स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलमधनं आलं नाही. फक्त सामनी एक पाच मिनिटं चालवली आणि पुन्हा विड्रॉ केला असं बा. त्याच्यामुळे त्याच्यामुळे नेमकं चॅनलवाले राजकारणाचं एक पाचवा आघाडी, म्हणजे तिसरी आघाडी, चौथी आघाडी आणि आता चॅनल पाचवी आघाडी असंच आम्ही समजायचं का?
पण काल पवार साहेबांचं जे स्टेटमेंट होतं की मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, पण इतर घटकांचा, लहान सहान घटकांचाही विचार केला गेला पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे?
ते या ठिकाणी माझे आम्ही जे आम्ही जे बघतो ते म्हणजे आता व्हेरी क्लिअर झालेलं आहे की sharad pawar हे जरांगे पाटील यांच्या बरोबर आहेत आणि जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, ही जी मागणी आहे त्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतील. त्यांचा प्रयत्न हा विधानसभेच्या इलेक्शन नंतर होईल अशी परिस्थिती आहे. एकतर देता आला तर ते देतील, नाही तर ओबीसीचं आरक्षण जे आहे हे ओबीसीचं आरक्षण ज्या तत्वावरती सुप्रीम कोर्टामध्ये थांबवण्यात आलेलं आहे, इम्पिरिकल डेटा नाही, त्याच पद्धतीने असणारा महाराष्ट्रातला ओबीसीचा इम्पेरिकल डेटा नसल्यामुळे सेन ओबीसीची सेन्ससची मागणी करून आणि सेन्सस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिक्षण आणि नोकरी याच्यामधलं आरक्षणाला स्थगिती विधानसभेमार्फत विधानसभाचाच वापर करून देतील असा आमचा कायस आहे, अंदाज आहे. आणि आता आम्ही असं म्हणतोय की ओबीसीने आत्ता ठरवण्याची गरज आहे की त्यांचं आरक्षण आता ओबीसीला वाचवायचं आहे का? ओबीसीना आरक्षण वाचवायचं असेल तर आम्ही जसं म्हणालो होतो माझ्या यात्रेच्या दरम्यान की किमान शंभर ओबीसीचे आमदार हे या विधानसभेमध्ये निवडून आले पाहिजेत. त्यावेळेस लोक आम्हाला म्हणत होते की तुम्ही शंभर का म्हणताय? मी त्यांना म्हटलं थोडं थांबा, राजकीय पक्ष आपला कलर दाखवायला सुरुवात करतील. एन सी पीने आता आपला कलर दाखवायला सुरुवात केलेला आहे. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मध्यंतरी uddhav thackeray यांच्या शिवसेनेने सुद्धा या संदर्भात आम्ही ओबीसींबरोबर नाही, तुम्ही मोदींकडे जा, टक्केवारी वाढून घ्या आणि ओबीसीच्या कोट्यामध्ये मराठ्यांना घ्या, अशी जी भूमिका त्यांनी मांडली त्याच्यामुळे दोन पक्षाची भूमिका आता क्लिअर झाली ओबीसीना की ते ओबीसींच्या मागणीच्या बरोबर नाही की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेऊ नये, ही जी ओबीसीची मागणी आहे त्याबरोबर राष्ट्रवादी आणि uddhav thackeray Shiv Sena नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेस आता काय भूमिका घेते ते पाहणं महत्त्वाचं आहे असं त्या ठिकाणी मानतो. vanchit bahujan aghadi पूर्णपणे ओबीसींबरोबर आहे आणि ओबीसींची मागणी जी आहे की मराठा समाज समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये ही जी त्यांची मागणी आहे त्या मागणीला आमचा असणारा पूर्ण पाठिंबा आहे.